बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात ठळक बातम्या. स्थानिक निवडणुका महायुती एकत्र लढणार, चंद्रशेखर बावनकुळे यांचं वक्तव्य. एकनाथ शिंदे यांची रत्नागिरीतून ठाकरेंवर टीका. डॅमेज कंट्रोलसाठी मातोश्रीवर शिवसेना नेत्यांची महत्त्वाची बैठक. आणि भाविकांची नवी दिल्ली स्थानकावर चेंगराचेंगरी, अठरा जणांचा मृत्यू. नमस्कार, मी रुचिता आणि तुम्ही पाहताय News Uncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत, मात्र काही ठिकाणचे निर्णय स्थानिक परिस्थिती पाहून घेतले जातील, अशी माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. यामुळे या निवडणुकांबाबत भाजपने पडद्याआडून एक प्रकारे स्वबळाचा नारा दिल्याचं बोललं जात आहे. सत्तेसाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि धनुष्यबाण गहाण टाकलेल्यांकडे परिवारवाद आहे तर आमचा महाराष्ट्रवाद आहे, त्यांचा फेक नरेटिव्ह तर आमचं सकारात्मक काम आहे, अशा शब्दात शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. रत्नागिरी येथे आयोजित जाहीर आभार सभेत ते बोलत होते. सभेपूर्वी ठाकरे गटाच्या शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना नेते राजन साळवी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर आता आणखी एक कोकणातील नेते भास्कर जाधव हे नाराज असल्याची चर्चा आहे. साळवी यांच्यानंतर आता आणखी कोणता नेता पक्ष सोडून जाऊ नये यासाठी उद्धव ठाकरे यांच्याकडून डॅमेज कंट्रोलचे प्रयत्न सुरू असून या संदर्भात काल मातोश्री निवासस्थानी महत्त्वाची बैठक झाल्याची माहिती मिळते. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीवर विरोधकांकडून टीका होत असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेटीचं समर्थन केलंय. धनंजय मुंडे मंत्री तर सुरेश धस आमदार आहेत. मुंडे आजारी असल्याने धस यांनी त्यांची भेट घेतली होती. शेवटी हे राज्य यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांनी चालतं, आपल्याला त्यांनी सुसंस्कृतपणाची शिकवण दिली आहे, त्यामुळे कोण कोणाला भेटलं या दुश्मनी पाहायची नसते असं म्हणत अजित पवार यांनी उपस्थित पत्रकारांना सुनावल्याचं पाहायला मिळालं. वाल्मिक कराडला धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा अभय असल्याचा गंभीर आरोप बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी माध्यमांसमोर बोलताना केलाय. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असून कराडला व्ही I P treatment आणि मंत्रिपदाचं शंभर टक्के संरक्षण मिळत असल्याचा गंभीर आरोप आमदार क्षीरसागर यांनी केलाय. देशमुख कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढणार असल्याचं मत यावेळी क्षीरसागर यांनी व्यक्त केलं.
मी पहिल्यांदाच बाईटमध्ये जे काही लोकांनी ते गावातल्या लोकांनी सांगितलं होतं संतोष अण्णा देशमुख यांच्या संदर्भातलं गावकऱ्यांनी जे नाव घेतलं होतं ते पहिलं नाव मी घेतलं होतं आणि त्या दिवशीपासून मी राजीनाम्याची मागणीच मागतोय. कारण का धनंजय मुंडे साहेब हे स्वतःच म्हणले होते की ते माझे निकटवर्ती आहेत आणि त्या असल्यामुळे एक मंत्रिपदाचं कुठंतरी संरक्षण वाल्मिक कराडांना अटकेपासून किंवा जो गुन्हा दाखल होत होता त्या गुन्हा दाखल होण्यामध्ये बारा तेरा तास उशीर का झाला, नंतर सरेंडर होत असताना कुणाकुणाचे बोलणे झाले आणि त्या पद्धतीने ते एखादे पिक्चर स्टाईलमध्ये गाडीमध्ये आले आणि ते सरेंडर झाले तिथे. म्हणजे असं आपण पहिल्यांदा बघितलं असेल की एखादा क्रिमिनल फोर व्हीलर गाडीतून येतो, उघडतो, सगळी लोक त्याला घेऊन जायला तिथे जमतात. दोन दिवस लॉकअपमध्ये असताना सुद्धा त्याचे हातातले दोरे गंडे काढलेले नव्हते. व्ही I P treatment आहे. वाल्मिक कराडवर आल्यानंतर मंत्रिपदाचं संरक्षण शंभर टक्के त्यांना भेटलं.
बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. पुणे ते दिल्ली या रेल्वे प्रवासादरम्यान अनोखे मराठी साहित्य यात्री संमेलन आयोजित करण्यात आले. दिल्लीत होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने सरहद पुणे संस्थेने हा अभिनव उपक्रम हाती घेतला असून हे मराठीतलं पहिलंच आणि जगातलं सर्वात मोठं फिरते साहित्य संमेलन ठरणार आहे. शिवजयंतीच्या दिवशी एकोणीस फेब्रुवारीला दुपारी पुण्यातून निघणारी ही विशेष रेल्वे सेनापती महादजी शिंदे यांच्या नावाने ओळखली जाणार असून या रेल्वेच्या सोळा बोगींना छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांची नावं देण्यात आली आहेत.
मुंबई हल्ल्याचा सूत्रधार तहव्वूर राणा याला ठेवण्यासाठी राज्यातील तुरुंग पूर्णपणे सुरक्षित असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ते म्हणाले की जर आपण अजमल कसाबला ठेवू शकतो तर राणा काय मोठी गोष्ट नाही, राणालाही तुरुंगात ठेवता येईल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्याला जाण्यासाठी नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर काल संध्याकाळपासूनच मोठ्या संख्येने लोक जमले होते. यामुळे रात्री चेंगराचेंगरीची स्थिती निर्माण होऊन पंधरापेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. मिळालेल्या माहितीनुसार कुंभमेळ्याला जाण्यासाठी नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरून दोन विशेष गाड्यांची व्यवस्था करण्यात आली होती. यामुळे ही गर्दी उसळल्याचं सांगण्यात येत आहे. यात पंचवीसहून अधिक लोकही जखमी झाले असून त्यांना लोकनायक जयप्रकाश रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. फटाक्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या धाराशिवच्या तेरखेड्यात एकोणतीस जानेवारी रोजी बाबा फायर वर्क्स या फटाका कारखान्यात झालेल्या स्फोटात एका मजुराचा मृत्यू झाला होता. त्यानंतर घटनेचा तपास करून महसूल प्रशासनाने नियम न पाळणाऱ्या फटाका कारखान्यांवर कारवाई सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून येथील बालाजी फायर वर्क्स हा कारखाना सील करण्यात आला असून कारवाईच्या भीतीने फटाका विक्री करणारे दुकानदार फरार झालेत. वाशीचे तहसीलदार प्रकाश म्हेत्रे यांनी तेरखेडा येथील पाच फटाका उत्पादक कारखान्यांची अचानक पाहणी करत ही कारवाई केली आहे. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौक पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मेन बस स्थानकवरून इनोव्हा गाडी चोरी झाल्याच्या प्रकरणात गांधी चौक पोलीस स्टेशनचे पी आय माने यांनी तपास करत एका अट्टल वाहन चोराला अटक केली. मुजम्मिल पठाण असं आरोपीचं नाव असून त्याच्याकडून गाडी हस्तगत करण्यात आली आहे. विशेष म्हणजे तपासणी दरम्यान त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि चार राऊंड गोळ्या सापडल्या. पुढील तपास पोलीस करत आहेत.
व तांत्रिक पुराव्याच्या आधारे यातील आरोपी निष्पन्न केला. आरोपी निष्पन्न केल्यानंतर तत्काळ हालचाल करून त्यांनी सदर आरोपीस ताब्यात घेतले आणि त्याचे सखोल तपास केला असता, चौकशी केली असता त्यांनी सदर गाडी चोरल्याचे कबूल केले व गाडी कुठे दिलेली आहे ते पण सांगितलं. त्यावरून तत्काळ टीमने आरोपी सोबत घेऊन ती गाडी हस्तगत केली आणि त्याकडे आणखी तपास केला असता त्यांनी त्याच्याकडे एक पिस्टल आणि काही राऊंड असल्याची माहिती दिली. त्यावरून खात्री करण्यासाठी टीम त्या सांगितलेल्या ठिकाणी त्याच्या घरी जाऊन त्या घराकडं चांगली हे केली असता, घरझडती घेतली असता त्या ठिकाणी एक पिस्टल आणि चार राऊंड मिळून आले. तेही आमच्या टीमने जप्त केले आणि तसे या आरोपीकडे एक तवेरा गाडी, एक पिस्टल आणि चार राऊंड मिळालेले आहेत.
महिला प्रीमियर लीगच्या दुसऱ्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सने शेवटच्या चेंडूपर्यंत चाललेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सचा दोन विकेट्सने पराभव केला. या सामन्यात मुंबईने प्रथम फलंदाजी करत एकशे चौसष्ट धावा केल्या. प्रतिउत्तरात दिल्लीने शेवटच्या चेंडूवर दोन धावा करत विजय निश्चित केला. वडोदऱ्यातील कोटांबी स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या या सामन्यात मुंबईकडून ब्रंटने नाबाद ऐंशी तर कर्णधार हरमनप्रीतने बेचाळीस धावांचं योगदान देत मुंबईला एकशे चौसष्ट धावापर्यंत पोहोचवलं. दिल्लीकडून ॲना सदरलँडने सर्वाधिक तीन आणि शिखा पांडेनेही दोन विकेट घेतल्या. वेळ झाली आहे या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.